नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शासनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांना वाटप केले जाणार आहे, म्हणजेच की जे काही जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचं धान्य आहे ते ॲडव्हान्स स्वरूपात एकत्रितपणे वाटप करायला 30 जूनपर्यंत मंजुरी दिलेली आहे. 30 जूनपर्यंत लाभार्थ्यांना पुढील 2 महिन्याचं रेशन ते आगाऊ स्वरूपातील दिलं जाणार आहे. परंतु रेशनचं वाटप केलं जात असताना किंवा वाटप केल्यानंतर बरेच सारे गैरप्रकार होत आहे. यांच्याबद्दल तक्रारी किंवा यांच्याबद्दलच्या सूचना आपण राज्य शासनाच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या आहेत, म्हणजेच की जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना प्राप्त होत आहेत. बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये असं रेशन वाटप झाल्यानंतर तत्काळ ते आगाऊ स्वरूपामध्ये मिळालेलं रेशन एकत्रितपणे मार्केटमध्ये खुल्या बाजारामध्ये अवैध पद्धतीने विक्री केलं जात आहे. म्हणजेच की बरंच सारं राशन ते दुकानामधून उचल केलं नाही आणि त्या दुकानाच्या माध्यमातून त्यांची अवैध प्रकारे विक्री केली जात आहे. अशा प्रकारच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवरती आता पुरवठा विभागाच्या माध्यमातून काही पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. जर एखाद्या रेशन धारकाचं असं रेशन अवैध पद्धतीने विक्री करताना किंवा त्यांच्या स्वरूपातील माहितीसह पकडण्यात आलं तर त्या लाभार्थ्यांना रेशन कार्ड हे बंद केलं जाणार आहे. बंद केलं जाणार आहे म्हणजेच की त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. जर असे अनेक लाभार्थी असतील, दुकानदार असतील, त्यांच्या दुकानावरती सुद्धा एक गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाणार आहे. अशा प्रकारचे आता जे प्रेस नोट आहे म्हणजेच की जे जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेलं आहे. धन्यवाद.